हाय मित्रांनो, काय चाललंय? बरं चाललंय ना मित्रांनो? आज मस्तपैकी बेत आहे बघा आमचा बाहेर जेवायचा. हो का? आमच्या मिस्टरांचं कसं काय चाललंय?
ताव मारायचं चालू.
मित्रांनो, जेवायला या, एक नंबर. बायकून आज जेवायला घातले बघा.
होय ना?
हा, पोरीच्या बड्डेची पार्टी आजच जेवायला घातली बायकोनं.
अहो पण उद्या पार्टी आहे, आज काय खाताय?
अगं तू म्हणली चला म्हणून आलोय, बरं झालं हॉटेलात लय दिवसात आलो जेवायला.
पण बरं आहे ना, माझा वाढदिवस
होय ना?
हो, पोरीचा पण बड्डे श्रावणात येतोय, हिनं वे व्हेजच खायला घातले.
श्रावणात येतो.
मग काय खायला घालणार आहे दुसरं? व्हेजच खाणार ना? श्रावण महिना चाललाय.
काय श्रावण महिन्यात काय दुसरं खाऊ शकतो?
आणि मित्रांनो, श्रावण महिन्यात मस्तपैकी कुठं जेवायला आलाय तुम्ही?
अन्नपूर्णा हॉटेल, पाटकळ माता.
एक नंबर आहे.
हा.
तर हो का मित्रांनो, आमच्या नवऱ्याला तर चवच लागली भारीपैकी.
हा.
तर हो का, आज काय काय बेत आहे बघा. इथे एक नंबर जेवण मिळते.
सोलकढी आहे, तिकडं श्रीखंड आहे,
हा.
अक्का मसूर.
अक्का मसूर आहे, पनीर आहे
हम्म.
वरण.
आणि वरण पण आहे.
होय ना?
हा. आणि तोंडी लावायला व- राहिले साहिलेलं ठेसा पण दिलाय काकाने राव. आणि काकासारखी काळजी करतात, काय दे- काय लागतंय का पाहुणं तुम्हाला?
आणि
काकांना म्हणलं, काका माझ्या पुढ्यातलं पहिलं ताट संपू द्या, मग मी तुम्हाला सांगायला येतो वाटलं तर.
हा. होय ना?
हम्म.
तर मी
काका म्हणले बर, अं, काय लागत असलं तर मला आव- आवर्जून आवाज द्या.
होय ना?
सर्व्हिस चांगली आहे बरं का, सर्व्हिस
छान आहे. तर मित्रांनो, काही हॉटेल आहे, तुम्हाला बघायलाच मिळेल. आतमध्ये पण आहे, त्या साईडला एक नंबर आहे.
रोडच्या लगतच आहे.
तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच भेट द्या. आणि रोडच्या शेजारीच आहे, त्यामुळं एकच नंबर. आणि वातावरण पण भारी आहे. काय
रानात आहे बरं का, रस्त्याच्या कडेला पण रानात आहे आणि गार ठिकाणी आहे.
हा हो का? पाठीमागं तुम्हाला हवे दिसतच असेल. एकच नंबर वाटतंय ना?
व्हिडिओ करतो, व्हिडिओ करतो. रोटी दे. काय रोटी देतो तुम्हाला काय?
हो का? तर विचारायला लगेच आलं काका.
हे विचारायला पाहिजे है ना? काय काय तुम्हाला लागलं तर सांगा, रोटी वगैरे काय देऊ का सगळ्यांना रोटी?
आहे ना? हा,
काका मला रोटी द्या.
तुम्हाला एक रोटी देतो.
हो हो.
एकच नंबर. काय मग आज नवरा आमचा तावच मारत राहणार, कसं काय?
अगं खाऊन देतीस का नुसतंच बोलायला होते?
अहो होय ना?
क्वालिटीच तशी आहे तर.
आता ही तोंडाला चव लागली म्हणून काय गप मन राहतंय का?
मग काय.
म्हणून काय उड्याच मारतंय नुसतं. हम्म.
हा, क्वालिटी एक नंबर आहे म्हणून यांचं आपलं तावच मारायचं चाललंय, है ना?
तर मित्रांनो, तुम्ही पण शंभर टक्के जेवायला या बरं का.
येणार तर तुमचं ऐकणार ना मित्र, ऐकणार ना मित्रांनो?
हा, शंभर टक्के.
तर या नक्की जेवाय अन्नपूर्णा हॉटेल. तर चला, बाय मित्रांनो.
बाय.